चांदले गल राय करें सजले पीपीटी आई की उत्तर लो फलन मार्ची सोई के लिए वो नीचे बड़े अक्षर ने बर्थडे नवीन बरे केक तीन फूट ऊंचाई तो कि जनसंख्या तरीका बार जनसंख्या जो गंभीर पास आता लो सुंदर काई ता लो रामराव ने मान ली सुगरी तैयारी के एक, एक केक का वेळ बेड चलो जमली गौरी मिले बेगीन कापले केवड़ा बड़ो वाजा भूख लग्रीष्मिकन आगो एना का मेलना मामा अजून खिला इधर मामा इधर केक कसो कापम्बा आयो बगो नवीनीन सभी वे मामा बात नवी नवी पड़े, पड़े नवीन मन शांत जा मन तरी तुम्ता भूनो एक तरह मुखामल आता नवीनान भ्रनो क्या तेजा एक दूध दौर ब्रुनो क्लिअर बघायला आला अच्छा मांडले तो जन्मस्तो आणि ते काला जो इथे तो तो लोक ते तो किता काय रे हाचे तो पी फक्त ब्रुनो जाना असन साइड नो झाले गेडी गेडी गाडीचा आवाज आयलो मामा आयलो गोरी आंटरे मालती घराकडे वचून आपल्या भावा हातात धरून भीतर आयलो सगळे केक कापा के यार गोरी साथ आलो बर्थडे सॉन्ग मळे केक कापलो सगळे एक एक करून त्याला भेट गिफ्ट देऊ मुखार मुखाराई मामा आयो तसं नवीनच्या मुखाम बदल करून दिसला ब्रुनो एकदम त्याच्या मया उभो राहलो आणि तू मामा बेजारि लागली ताकदा माझ्या लागे बघा ताच्या पट्ट्यात बात घालो तसं नवीन वेग मारली आणि नाका रे मम्मीक आसू माझ्या वांगडा भृनव आणि नवीन म्हणजे एक आत्मो कसेच सोडिना एकमेकांसू मारुती बर नाशे कामनवती केक आपले उपरांत जेवण झाले खीर नाच बदाम खूप मजा झाली सगळे एक मान नाचता गायता खेळता अशी दोन झाली पार्टी गायले सगळे इष्ट सोयी एक एक करून परतरी मावसा मावशी आणि हेर सोयी दिलय कृष्णा समीर ही सगळी रावपाची असली ती सगळी सामकी जाम झाली सगळे देखपाक गेली भुरगो नवीला वाटा वचपाक लागलो त्यांना मालकी नाड्यान म्हणले आठ भुरगो खागा मागेदार बांधता खागा नवीन लढवलं जाईल नाका रे मम्मी माका पुतो माझ्याच वांगडा जाय नवीन आणि पुनो अशेच पाठी प्रमाणे मागतात पण मालतीन सदांच पुनो मानेदारण बांधताले पण आज पुताचो दीस ताका जाय तसे करून म्हणून मालती गेले रुमात वचून नवीन खाटी राडो पडलो भुरगो ताच्या खुशी घेऊन निघलो आणि परत एकदा नवीनाच्या दोळ्यातल्यान दुखा पावली भुरगो सच्च्या बशी ताच्या दुखा लिहू लागलो जो म्हणता नवीन रडणा तुका कोण काय सोडचो ना हांव आसा नवीनन डोळे लागले मनाची गाडयेची जक्रा धावत धावत